नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Abhishek Bawane Vidarbha pattern Academy मध्ये आपलं स्वागत आहे. मित्रांनो, घेऊन आलेलो आहे अतिसंभाव्य प्रश्न संच. अतिसंभाव्य म्हणजे की प्रत्येक परीक्षेमध्ये हे प्रश्न विचारलेच गेलेले आहेत आणि 100% विचारणारच आहेत, या गोष्टीकडे तुम्ही फोकस करावं. तर ते प्रश्न आपण घेऊन आलेलो आहे, तर त्या प्रश्नांचा सराव सुरू करूया. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या Abhishek Bawane Vidarbha pattern Academy नवीन असाल तर एक सबस्क्राईब नक्की करा मित्रांनो, जेणेकरून तुम्हाला नवनवीन व्हिडिओची माहिती मिळत जाईल. चला सुरू करूया. पहिला प्रश्न आहे, त्वचेला काळा रंग कोणत्या पदार्थामुळे प्राप्त होतो? त्वचेला काळा रंग कोणत्या पदार्थामुळे प्राप्त होतो? याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए, मेलानिन याने त्वचेला काळा रंग प्राप्त होत असतो. दुसरा प्रश्न बघू शकता, राष्ट्रीय गीत वंदे मातरम कोणी लिहिले आहे? राष्ट्रीय गीत वंदे मातरम कोणी लिहिले आहे? याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 1, बंकिमचंद्र चॅटर्जी यांनी लिहिला आहे. तिसरा प्रश्न बघू शकता, धातूंचा राजा कोणाला म्हटलं जाते? धातूंचा राजा कोणाला म्हटलं जाते? याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 3, सोने याला धातूचा राजा म्हटलं जाते. चौथा प्रश्न बघू शकता, मानवी शरीराचा सर्वात मोठा अंग कोणता असतो? मानवी शरीराचा सर्वात मोठा अंग कोणता असतो? याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 1, त्वचा हा मानवी शरीराचा सर्वात मोठा अंग असतो. पाचवा प्रश्न बघू शकता, मौर्य समाजाची स्थापना कोणी केली होती? मौर्य समाजाची स्थापना कोणी केली होती? याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 2, चंद्रगुप्त याने मौर्य समाजाची स्थापना केली होती. सहावा प्रश्न बघू शकता, हिराकुंड धरण कोणत्या नदीवर बांधले गेले आहे? हिराकुंड धरण कोणत्या नदीवर बांधले गेले आहे? याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 3, महानदीवर बांधले गेले आहे. सातवा प्रश्न बघू शकता, आयोडीनच्या कमतरतेमुळे होणारा रोग कोणता? आयोडीनच्या कमतरतेमुळे होणारा रोग कोणता? याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए, गलगंड. आठवा प्रश्न बघू शकता, मानवी हृदयाचे दर मिनिटास रिकामी जागा स्पंदने होतात. मानवी हृदयाचे दर मिनिटास रिकामी जागा स्पंदने होत असतात. याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 1, 72 स्पंदने होत असतात. नववा प्रश्न बघू शकता, बटाटा हे रिकामी जागा आहे. बटाटा हे रिकामी जागा आहे. याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 2, बटाटा हे एक खोड आहे. दहावा प्रश्न बघू शकता, कोवळ्या उन्हामुळे मनुष्यास रिकामी जागा जीवनसत्व मिळते. कोवळ्या उन्हामुळे मनुष्यास रिकामी जागा जीवनसत्व मिळते. याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 4, ड जीवनसत्व मिळत असते. 11वा प्रश्न बघू शकता, हायड्रोक्लोरिक आम्ल असणारे फळ कोणते? हायड्रोक्लोरिक आम्ल असणारे फळ कोणते? याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 2, लिंबू हे फळ आहे. जगातील सर्वात जास्त उत्पादन केले जाणारे पीक कोणते आहे? याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 2, गहू हे जगातील सर्वात जास्त उत्पादन केले जाणारे पीक आहे. 13वा प्रश्न बघू शकता, ध्यानचंद ट्रॉफी कोणत्या खेळाशी संबंधित आहे? ध्यानचंद ट्रॉफी कोणत्या खेळाशी संबंधित आहे? याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 3, हॉकी या खेळाशी संबंधित आहे.
14वा प्रश्न बघू शकता, वातावरणात ऑक्सिजन वायूचे प्रमाण किती टक्के आहे? वातावरणात ऑक्सिजन वायूचे प्रमाण किती टक्के आहे? याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 2 21% आहे. 15वा क्वेश्चन बघू शकता, रसायनाचा राजा म्हणून कोणाला संबोधतात? रसायनाचा राजा म्हणून कोणाला संबोधत असतात? याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 2 सल्फ्युरिक ऍसिड. 16वा प्रश्न बघू शकता, रक्त गोठण्यासाठी कोणत्या जीवनसत्वाचा उपयोग होतो? रक्त गोठण्यासाठी कोणत्या जीवनसत्वाचा उपयोग होतो? याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 3 क जीवनसत्वाचा उपयोग होतो. 17वा प्रश्न बघू शकता, शरीराचा तोल सांभाळण्याचे काम कोण करत असते? शरीराचा तोल सांभाळण्याचे काम कोण करीत असते? याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 3 लहान मेंदू करत असते. 18वा प्रश्न बघू शकता, खालीलपैकी कोणता असंसर्गजन्य रोग आहे? खालीलपैकी कोणता असंसर्गजन्य रोग आहे? याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 2 मधुमेह हा असंसर्गजन्य रोग आहे. 19वा प्रश्न बघू शकता, कोणत्या पदार्थात सेल्युलोज हा मुख्य घटक असतो? कोणत्या पदार्थामध्ये सेल्युलोज हा मुख्य घटक असतो? याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक डी लाकूड या पदार्थामध्ये सेल्युलोज हा मुख्य घटक असतो. प्रश्न क्रमांक 20 पहा, कांदा कापताना कोणता वायू बाहेर पडतो? कांदा कापताना कोणता वायू बाहेर पडतो आहे? याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 1 अमोनिया बाहेर पडतो आहे. 21 क्रमांक प्रश्न बघा, विजेच्या दिव्यामध्ये कोणत्या धातूची तार वापरली असते? विजेच्या दिव्यामध्ये कोणत्या धातूची तार वापरली असते? याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 1 टंगस्टन ही तार वापरली असते. 22 क्रमांकाचा प्रश्न बघू शकता तुम्ही, चहाचा शोध सर्वप्रथम कोणत्या देशात लागला होता? चहाचा शोध सर्वप्रथम कोणत्या देशात लागला होता? याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 2 चीन या देशामध्ये लागला होता. 23वा प्रश्न बघू शकता, रिस्टर हे रिकामी जागा मोजण्याचे एकक आहे. रिस्टर हे रिकामी जागा मोजण्याचे एकक आहे. याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 2 भूकंप मोजण्याचे एकक आहे. 24वा प्रश्न बघू शकता, भारताचे संविधान कधी लागू झाले होते? भारताचे संविधान कधी लागू झाले होते? याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 2 26 जानेवारी 1950 रोजी भारताचे संविधान लागू झाले होते. 25वा प्रश्न बघू शकता, भारतातील पहिल्या महिला मुख्यमंत्री कोण होत्या? भारतातील पहिला महिला मुख्यमंत्री कोण होत्या? याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी सुचेता कृपलानी. 26वा प्रश्न बघू शकता, सर्वात जास्त भूकंप खालीलपैकी कोणत्या देशात येत असतात? सर्वात जास्त भूकंप खालीलपैकी कोणत्या देशात येत असतात? याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 4 जपान या देशात येत असतात. 27वा प्रश्न बघू शकता, एड्स रोगाचे विषाणू शरीरातील कोणत्या घटकावर परिणाम करतात? एड्स रोगाचे विषाणू शरीरातील कोणत्या घटकावर परिणाम करतात? याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 3 श्वेतपेशीवर परिणाम करत असतात. पहा, खालीलपैकी कोणत्या ठिकाणी हत्ती रोग संशोधन केंद्र आहे? खालीलपैकी कोणत्या ठिकाणी हत्ती रोग संशोधन केंद्र आहे? याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 2 वर्धा या जिल्ह्यामध्ये हत्ती रोग संशोधन केंद्र आहे. माणसाच्या शरीरात किती रक्त असते? प्रौढ माणसाच्या शरीरात किती रक्त असते? याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 3 5 ते 6 लिटर प्रौढ माणसाच्या शरीरामध्ये रक्त असते. बघा, रक्तातील तांबड्या पेशींचा नाश होणे हे कोणत्या रोगाचे लक्षण आहे? रक्तातील तांबड्या पेशीचा नाश होणे हे कोणत्या रोगाचे लक्षण आहे?
याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 1, मलेरिया रोगाचे लक्षण आहे. मित्रांनो, प्रश्न कसे वाटले हे नक्की कमेंटमध्ये सांगावे आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करावे. तर भेटूया दुसऱ्या प्रश्नानंतर दुसऱ्या नवीन प्रश्नासह. तोपर्यंत टेक केअर, बाय.